बघा, आम्हाला जेवायला मिळालंय आणि ह्यांना जेवायला भेटलं नाही म्हणून कशी करतात
मी काय म्हणलं माहिती का, थांबा बाया जरा इथं कसं मला आधी गुलाबजामुन घेऊ द्या. हा कसं मी अर्धा तास थांबली का नाही. थांबा बाया, मला गुलाबजामुन खायचं तर हे बघा. आणि मी भात पण सगळा संपवणार आहे. हे बघा, मटकी सगळी खाणार आहे, मी उठणार नाही त्याच्याशिवाय.
बघा, सगळं खाऊन झालं पाहिजे. आणि ह्यांना हो का अजून ताटं मिळाली नाही ती, त्यामुळं कसं चाललंय कालवा. आम्हाला म्हणतात पटापटा उरका. ही बघा आता हे जेवण असं आहे नाही का, आणि कधी जेवायचं आम्ही? ह्यांनी आमच्या उभा मागं पाठीमागं राहिल्यावर कसं खायचं आम्ही ते तरी सांगा तुम्ही. आहे का तेव्हा आहे का? आ?
माणसं आहेत माग अजून.
बघा आहे का?
मी बाया लय बोलत नाही, मला लय बोलाय आवडत नाही बाय, ठसका लागतो बाया. या मटका प्यायला मंडळी, ह्या बघा. आय गुई लय भारी आहे.
अहो द्या आम्हाला, भुका लागल्या तुमचं काय आहे म्हणून. बोला तर
चला तर बाय, मग खाते बाय. राईस दे रे दादा इथं. ऐ दादा, इथं राईस दे थोडा, थोडाच दे, थोडाच दे बाबा. व्हिडिओ चाललाय रे. हे बघा दादाने लय भात दिलाय बघा आम्हाला.
माणसं मागं वेटिंगला आहेत.
दादा
तुम्ही जेवत बसल्यावर आम्ही कवा जेवायचं? उरका पटापटा.
पाठीमागं लाईन धरली, तुम्ही गैरहजर होता. मी धरलं होतं,
माग नंबर लावा माग.
लावला की मी वशिला, पण कुठं वर चालल. माग हात देणारे निघून गेल्यावर कशाचा वशिला आणि काय.
हे आपलं गुलाबजाम खायला मी खाते आपलं गुलाबजाम.
नको बाई, आता भातच खाते मी.
कुणाचं काय द्यावं द्या, आपलं माझं मी गुलाबजाम रटा लावते मरू दे तिकडं. मिळाली एकदाशी जागा त्यांना पाठीमाग.
लय मस्त मस्त बनवलाय.